Ph.D. प्रवेश नेटद्वारे. UGCकडून नेटला Ph.D. प्रवेश परीक्षेचाही दर्जा. NEP 2022च्या माध्यमातून जी काही न्यू एज्युकेशन पॉलिसी 2024पासून सुरू होत आहे, यामध्ये UGCकडून नेटला Ph.D. प्रवेश परीक्षेचाही दर्जा आणि एकूणच Ph.D. प्रवेश नेटद्वारे होणार याबाबतचं अधिकृत जे काही पत्र आहे ते UGCकडून नुकतंच जाहीर करण्यात आलेलं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की यापुढे नॅशनल एलिजिबिलिटी टेस्टच्या म्हणजे नेटच्या गुणावर विद्यार्थ्यांना विद्यापीठे आणि उच्च शिक्षण संस्थांमध्ये Ph.D. अभ्यासक्रमाला प्रवेश मिळणार आहे. हे जे काही महत्त्वाचं विधान आहे ते आपण लक्षात घ्या. देशातील विद्यापीठाद्वारे Ph.D. प्रवेशासाठी स्वतंत्रपणे Ph.D. प्रवेश परीक्षा अर्थात पेट परीक्षा घेण्यात येत होती. त्यामुळे विद्यार्थ्यांना अनेक पेटसाठी अर्ज करावे लागतात. विद्यार्थ्यांना एकाच परीक्षेद्वारे, प्रवेश परीक्षेद्वारे PhDला प्रवेश मिळून पैशाची आणि वेळेची बचत व्हावी यासाठी नेटला प्रवेश परीक्षेचाही दर्जा देण्यात आलेला आहे. बैठकीचं जे काही परिपत्रक आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे, ज्याच्यामध्ये विद्यापीठ अनुदान आयोगाच्या म्हणजेच UGC तज्ज्ञांची 758वी बैठक नुकतीच पार पडली आणि या बैठकीच्या निर्णयाचे परिपत्रक UGCचे सचिव प्राध्यापक मनीष जोशी यांनी प्रसिद्ध केले आहे. नेट परीक्षा उत्तीर्ण करणारे विद्यार्थी ज्युनियर रिसर्च फेलोशिप असतील घेणारे असतील, तसेच सहाय्यक प्राध्यापक म्हणून काम करण्यासाठी पात्र ठरतात. मात्र यापुढे विद्यापीठाकडून घेतल्या जाणाऱ्या पेटऐवजी नेट परीक्षेच्या निकालात मिळणाऱ्या गुणावर PhDचा जो काही प्रवेश जो आहे तो प्रवेश इथून पुढं होणार आहे, हे आपण लक्षात घ्या. म्हणजे जी पेट परीक्षेच्या माध्यमातून जे विद्यार्थी नेट क्वालिफाईड असतील किंवा पेट परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या नंतर PhD करू पाहत होते, UGCकडून घेतल्या जाणाऱ्या पेटऐवजी नेट परीक्षेच्या निकालात मिळणाऱ्या गुणावर या ठिकाणी आपल्याला PhD अभ्यासक्रमाला जो काही प्रवेश आहे तो देण्यात येऊ शकतो, असा निर्णय बैठकीत घेण्यात आलेला आहे. लक्षात घ्या. आणि त्यानुसार जून 2024 पासून निर्णयाची जी काही अंमलबजावणी आहे ती अंमलबजावणी या ठिकाणी करण्यात येणार आहे. नेट परीक्षेत मिळणारे गुण PhD प्रवेशासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहेत. त्यासाठी हा निकाल पर्सेंटाईल आणि गुण अशा दोन्ही पद्धतीमध्ये जाहीर करावा लागेल, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्या. दुसरी गोष्ट अशी की यामध्ये 30 + 70 + 30 नेमकं याचं महत्त्व काय असणार आहे की नियर रिसर्च फेलो म्हणून पात्र ठरणाऱ्या विद्यार्थ्यांची मुलाखत घेऊन त्याला PhD प्रवेश नियमावली 2022नुसार PhD प्रवेशासाठी पात्र ठरवण्यात यावे असे निर्णयात नमूद केलेले आहे. त्याचप्रमाणे परीक्षेत सहाय्यक प्राध्यापक म्हणून पात्र ठरणारे किंवा नेट परीक्षेमध्ये गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना मुलाखतीद्वारे PhDसाठी प्रवेश देण्याचे सुचवले आहे. त्यानुसार 70% महत्त्व परीक्षेतील गुणांना आहे, हे लक्षात घ्या. तर 30% जे महत्त्व आहे ते तुमच्या ज्या काही मुलाखती त्या ठिकाणी होणार आहेत त्या मुलाखतींना देण्यात येणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना नेट परीक्षेत मिळणारे गुण आणि मुलाखतीमधील जे काही मिळणारे गुण आहेत यांचं एकत्रित करून PhD अभ्यासक्रमाला यापुढे तुम्हाला प्रवेश देण्यात येईल, हेही आपण या ठिकाणी लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, नेटचे जे काही गुण आहेत ते वर्षभरासाठी ग्राह्य, म्हणजे तुम्ही नेट होऊन याच्या अगोदर कधीही PhD करू शकत होता, परंतु आता तसं नाही. तर नेट झाल्याच्या नंतर एक वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला PhDसाठी त्या ठिकाणी अर्ज करावा लागेल. म्हणजेच नेट परीक्षेत मिळणारे गुण वर्षासाठी ग्राह्य धरण्यात येतील. आगामी जून महिन्यात होणाऱ्या नेटची माहिती ही वेळापत्रक लवकरच वेबसाईटवर देण्यात येईल, अशी माहिती या ठिकाणी UGCचे सचिव प्राध्यापक जोशी यांनी दिलेली आहे. आता दुसरीकडे पेट बंद होणार का किंवा त्याची जी मागणी आहे, एकूणच सरकारी, खाजगी आणि अभिमत विद्यापीठामध्ये PhD प्रवेशासाठी स्वतंत्रपणे पेट परीक्षा घेण्यात येते. सरकारी विद्यापीठाच्या पेटचे शुल्क हे 1000 रुपयाच्या आसपास, तर खाजगी आणि अभिमत विद्या परीक्षेसाठी 2 ते 5 हजारापर्यंत आकारण्यात येतं. मग ही परीक्षा म्हणजे पैसे जमा करण्याचं एक साधन, अशाच पद्धतीने शुल्क आकारणी होते. त्यामुळे विद्यार्थ्यांना मोठा आर्थिक जो भुर्दंड आहे तो बसतो. हे भुर्दंड टाळण्यासाठी पेट परीक्षा तातडीने रद्द करण्याची जी काही मागणी आहे यामध्ये होते आहे. परंतु दुसरीकडे लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की जे विद्यार्थी पेट परीक्षा सहजपणे पास होऊ शकत होते, अशा विद्यार्थ्यांसाठी आता नेट परीक्षा ही तुम्हाला पास व्हावीच लागेल आणि पुढील जो काही PhDचा जो अभ्यासक्रम आहे किंवा त्याला जे ॲडमिशन आहे ते त्या ठिकाणी घेता येईल. ज्या विद्यार्थ्यांना SET NET Marathi classes करायचे असतील, अशा विद्यार्थ्यांनी 9503281928 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करावा. तसेच आपलं जे SET NET Marathi हे यूट्यूब चॅनल आहे, आपल्याला ही माहिती आवडत असल्यास नक्कीच हे चॅनल आपण सबस्क्राईब करावं, आपल्या मित्रांना ते पाठवावं. एवढं बोलून मी माझं आजचं जे काही PhDचा प्रवेश नेटद्वारे या बाबतीतलं जी माहिती आहे ती देऊन थांबतो.